सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज पौर्णिमा होती म्हणून छान असं सकाळी सकाळी उंबरठ्याला हळदीचं छान असं लेपन केलं. त्याच्यामुळे घरातील निगेटिव्हिटी मात्र कमी होते, छान प्रसन्न वाटतं. आणि त्याच्यानंतर लगेचच इथे देवपूजेला लागले. बघा, सुंदर अशा रांगोळ्या सुद्धा काढून घेतलेल्या होत्या. हा एक नवीन ठसा आहे जो मी आता आणलेला आहे थोडे दिवस आधीच, आणि मग याच्याने सुद्धा काढते कारण अगदी छान वाटतं. आणि आज कुलदेवतेची सेवा सुद्धा संध्याकाळी होणार होती म्हटल्यावर आज तोच ठसा मी काढलेला होता. बघा, क्षणाक्षणाने काळ मात्र पुढे चालला आहे. जो क्षण नामस्मरणाशिवाय गेला तो पुन्हा कधीच येणार नाही, कारण या प्रत्येक क्षणाला सत्कर्म करण्यात आणि नाम घेऊन व्यतीत केलं पाहिजे, कारण गेलेली वेळ पुन्हा येत नाही. जे आहे त्यात मात्र समाधान मानलं पाहिजे. त्या वेळेचा सदुपयोग करून आपण सेवा जास्तीत जास्त केली पाहिजे. भगवंताच्या चरणी आपण लीन झालो पाहिजे. या प्रत्येक श्वासावर विधात्यांचा अधिकार आहे ही जाणीव ठेवून काळाच्या प्रत्येक क्षणाला आणि देहाच्या प्रत्येक श्वासाला नाम घेऊन जन्म कृतार्थ केला पाहिजे. आपला जन्म हा सत्कर्मी लावला पाहिजे. श्वासाल नाम घेऊन जन्म कृतार्थ केला पाहिजे. विकारांच्या विचारी न जाता नामाची सुरुवात केली पाहिजे. त्यानंतर नाम या साऱ्या विकारांना दूर मात्र करत असते. हा समाधानेचा, नाम साधनेचा एक छान असा गुणधर्म आहे. बघा, इथे सकाळी सकाळी सुंदरशी देवपूजा झाली आणि कळस सुद्धा मी मांडून घेतलेला होता, कारण पौर्णिमा होती आणि आज मला नागवेलची पाने म्हणजे मीच आणली नव्हती, कारण बाहेर जाण्यासारखं कोणीच अवेलेबल नव्हतं. आणि मग नंतर एका ताईंनी मला छान अशी त्यांच्यासाठी सुद्धा आणि माझ्यासाठी सुद्धा अशा दोन म्हणजे त्या ताईंनी दोघांसाठी छान अशी आंब्याची पाने आणली होती. आणि खरंच मनापासून धन्यवाद त्या ताईंना, का इतकी सुंदर अशी मला आंब्याची पाने दिलेली होती आणि त्या माझ्या फ्रेंडच असल्यामुळे त्यांनी दोघांसाठी आणली. आणि खूप सुंदर असं देवघर माझं दिसत होतं, कारण ती पाने ना लावतो आपण त्याच्यानंतर पुन्हा सुकून जातात. आणि म्हटलं चला ह्यावेळेस आंब्याची लावून बघूया, जेणेकरून जास्त वेळ टिकतात का ते सुद्धा आपल्याला बघता येईल. लगेचच देवपूजा वगैरे करून झाली आणि मला सुद्धा इथे आरतीला जायचं होतं. त्याआधीच मी छोटे हरभरे जे असतात ना आपले, त्यांना फोडणी म्हणजे त्यांना 1-2 शिटी लावून घेतली होती, कारण नंतर आल्यानंतर मला त्यांना फोडणी करून आणि ब्रेकफास्टमध्ये त्यांची उसळ बनवायची होती. लगेचच 10:30ची आरती वगैरे करून आली, कारण कितीही काही असू द्या आणि पौर्णिमा असल्यामुळे आज केंद्रामध्ये थोडी जास्तीचीच गर्दी होती. नंतर जिरं मोहरीची फोडणी दिली, कांदा लसूण छान असं टाकून घेतलं, त्याच्यामध्ये गरम मसाले टाकले, हळद, मिरची पावडर, काळा म्हणजे कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर थोडासा हिंग आणि मीठ टाकून घेतलं. छान असे पावडर मसाले मिक्स करायचे. त्याच्यामध्ये थोडंसं किचन किंग गरम मसाला, कारण तो अगदी तिखट नसतो पण टेस्टी होतात त्याच्यामुळे. आणि काळा मसाला मी टाकलेला होता, कांदा लसूण मला वाटलं जास्त तिखट होईल पण अजिबात तिखट नाही होत, कारण हा सुद्धा मी आता नवीनच आणलेला आहे ना, ती टेस्टी लागते याच्यामुळे. नंतर 2 शिट्या लावून घेतलेल्या होत्या यांना. यांना पुणेरी भागामध्ये जर तुम्ही बघितलं किंवा या साईडला जर बघितलं तर यांना हुलगे असं म्हटलं जातं, पण आमच्याकडे यांना काळे चणे असे म्हणतात किंवा छोटे हरभरे सुद्धा म्हणू शकतात. तर ही इतकी टेस्टी झाली होती नाही की आम्हाला दोघांना तर खूप जास्त आवडले. नंतर हिरवीगार कोथिंबीर त्याच्यावर गार्निश केली, 2 मिनिटं छान अशी होऊ दिली आणि दोघांनी असं खाऊन घेतलं.
की सुंदर अशी. नंतर मी त्या गरमागरमच खाल्ली आणि आहोंना सुद्धा दिली. आहोंना सुद्धा खूप जास्त आवडली, कारण आहोंनी आधीच सांगितलं होतं जर मला जर नाही आवडली तर मी खाणार नाही. पण मला माहिती होतं का मी अजिबात तिखट काही वस्तू बनवत नाही आणि इतकी टेस्टी बनलेली होती म्हटल्यावर प्रोटीनयुक्त आहे, दिवसभर आहोंना सुद्धा भूक लागणार नाही. दिवसभराची कामे वगैरे आवरली. त्याच्यानंतर इथे लगेचच मला सत्यनारायण पूजासुद्धा करायची होती आणि बसायचं सुद्धा होतं. बघा, भविष्य काळात नामसाधनेच्या दिव्य प्रकाशाचा आहे तो अहम सोडून येईल, तो या प्रकाशात तेजमय होईल. नामस्मरणाशिवाय गुरुदत्ताचे तुमचे कार्य साधेल. मज प्रचिती आली बहु तुम्हा देखील येईल. इतकं सुंदर असं वाक्य महाराज आपल्याला सांगतात, धीर देतात आणि छान वाटतं जेव्हा महाराज आपल्याला अशा छान छान वाक्य किंवा धीर देत असतात तेव्हा आपल्याला सुद्धा कळतं की या जगामध्ये आपलं तर कोणीच नाही आहे, पण महाराज मात्र नक्कीच आहेत. बघा, तुम्ही जर बघितलं तर दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करणं हे खूप जास्त महत्त्वाचं मानलं जातं. आणि दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण का करावा, किंवा हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळी जी पौर्णिमा असते किंवा जी तिथी असते ती ग्राह्य धरली जाते. म्हणून आजचीच तारीख होती सत्यनारायण पूजेची. छान अशी पूजा मांडणी करून घेतली. इथे सुद्धा मी जी आंब्याचे पाने होते तीच वापरली होती. नंतर लगेचच इथे नैवेद्य वगैरे अर्पण केला, छान असे फुलं वगैरे अर्पण केले आणि आता पूजा मांडणी करून झाल्याच्या नंतर लगेचच पोथी वाचायला सुरुवात केली. संध्याकाळची देवपूजा, धूपदीप वाढून झाला. दुपारी जो काही ब्रेक घेतला त्याच्यामध्ये बाकीची कामे आणि स्वामी चरित्र सारामृत सुद्धा वाचून घेतलेलं होतं. कारण संध्याकाळी ही पूजा करायची असल्यानंतर सगळं ॲट ए टाइम किंवा सगळं करणं आणि प्लस स्वयंपाक करणं हे अजिबात शक्य होत नाही. म्हटल्यावर हा इतका छोटासा म्हणजे इतकं छोटंसं पुस्तक आहे का अगदी 5 अध्याय खूप लवकर लवकर वाचून सुद्धा होतं आणि पुन्हा संध्याकाळी छान असा स्वयंपाक करायचा होता. आज स्वयंपाकात मात्र शॉर्टकटच मारायचा आहे. कारण बघा, दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण का करावा, तर जन्म देण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत्यूपर्यंत पालनपोषण करण्याची जबाबदारी मात्र भगवान विष्णूंवर आहे आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असते. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, म्हणून मेल्यानंतर मृत आत्मांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकराच्या स्थानी असते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी केला जातो. आपल्या घरात पुरेसे न मिळणे, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्त न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागतो. पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटतात. ज्या ठिकाणी गरजेनुसार गरज नसताना सुद्धा ज्या ठिकाणी गरज नाहीये त्या ठिकाणी पैसा खर्च होणे. सतत 12 पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे वरील प्रश्न बऱ्याच अंशी सुटलेले असतात. बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात. याचे कारण असे की आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. जुनी मंडळी अशी म्हणायची की घरचं धान्य सरत नाही व विकताचे धान्य कधीच पुरत नाही, म्हणून आपण शेतातील धान्य असतो तेच वर्षभर वापरतो. कारण विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खाल्ल्याने जाणकार मंडळी असे म्हणतात ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चालेल, परंतु टोकलेलं खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन, या सर्व गोष्टी आपल्याला कुठेतरी दिसतात. आपापल्या कुटुंबावरती वाईट परिणाम करू शकतात. घरातील माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य, पैसा पुरेसा न पडणे, या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी काढून दिलेली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धन पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैशांची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन करून त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा, धन, पैशात पैसा टाकल्याने त्याला बरकतही राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरात सुख, शांती, समृद्धी, आनंदी, प्रसन्न वातावरण राहण्यास मात्र सुरुवात होते. ऐश्वर्य, धन, संपत्ती यांचे मालक विष्णू व माता लक्ष्मी देवी आहे. या कृपाशीर्वादासाठी घरच्या घरी आपण छान अशी पूजा करत असतो. त्याच्यानंतर एक छोटासा तुम्हाला दाखवते, एका छोटासा तुम्ही सुद्धा चौरंग, पाट किंवा काही सुद्धा घेऊ शकतात. चौरंगाभोवती तुम्ही आंब्याचे डहाळे सुद्धा लावू शकतात किंवा नाही लावले तरी चालेल. तामणामध्ये तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवतो आपण. 3 सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवलेल्या आहेत. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची, तिसरी वरुण देवतांची. वरील पद्धतीने छान अशी मांडणी करून त्यांची पंचोपचार पूजा करतो. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य दाखवतो. सत्यनारायणची छान अशी पोथी वाचतो. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवतो. आरती करून छान असा प्रसाद वाटतो. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खायचा, बाहेरच्या व्यक्तीला प्रसाद देऊ नये, नातेवाईकांना सुद्धा देऊ नये. त्यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ त्या त्या धान्यात मात्र नक्कीच टाकावे. त्यामुळे धान्याचे दोष नाहीसे होतात आणि धान्य पवित्र होते. तुम्ही सुद्धा बघितलं का इतक्या सुंदर अशी माझी पूजा इथे झालेली होती. रात्रभर आपण ती पूजा जशीच्या तशी ठेवतो आणि सकाळी ते धान्य धान्यात टाकतो, त्याच्यामुळे आपल्या घरात बरकतही वाढते. बघा सुंदर अशी इथे पूजा वगैरे करून झालेली होती. लगेचच स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज पौर्णिमा असल्यामुळे थोड्या जास्तीच्या सेवा सुद्धा होत्या, एक्स्ट्राच्या सेवा प्लस माझं लावलेलं पारायण सुद्धा वाचायचं होतं. म्हटल्यावर आज मात्र स्वयंपाकामध्ये शॉर्टकट मारला. शॉर्टकट म्हणता येईल असाच होता, कारण आज लगेच मला वाटाणा भात बनवायचा होता. अगदी छान टेस्टी आणि इतका सुंदर असा वाटाणा भात इथे तयार झालेला होता की तुम्हाला काय सांगू. नंतर लगेच जिरं मोहरीची फोडणी दिली, कांदा लसूण टाकून घेतला, त्याच्यामध्ये कांदा लसूणची पेस्ट टाकली. त्याच्यानंतर लगेचच थोडंसं टमाटर सुद्धा टाकलेलं होतं. 2 मिरच्या दोन मिरच्यांची असं काटून न टाकता मी अशा प्रकारे पेस्ट टाकली, जेणेकरून डायरेक्ट खाता येईल आणि मिरची शोधण्याची वेळ येणार नाही. म्हटल्यावर छान अशी नंतर मिरच्यांची पेस्टसुद्धा टाकून दिली. लगेचच छान असा कांदा मऊ झाला. त्याच्यामध्ये तमालपत्रसुद्धा टाकलेलं होतं. तमालपत्र टाकून झालं, ते सुद्धा छान असं तडतडू दिलं, फ्राय करू दिलं तेलामध्ये. नंतर याच्यामध्ये सोयाबीन आणि जी काही वाटाणे माझ्याकडे फ्रीजमध्ये अवेलेबल होती एक वाटी, ती सुद्धा त्याच्यामध्ये टाकून दिली. वाटाणा भात करायचा आहे म्हटल्यावर कोणताही कलरचा मसाला मी ॲड केलेला नव्हता, कारण मला अगदी छान असा ग्रीनिश कलरचा वाटाणा भात हवा होता, ज्याप्रमाणे आपल्याला अगदी पंक्तीमध्ये मिळतो आणि तसाच तो तितकाच टेस्टीसुद्धा झालेला होता. बघा, सगळीकडे मात्र वाटाणे दिसत होते, कारण मला स्पेशली वाटाणा भातच करायचा होता. नंतर जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवं आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मीठ टाकून घेतलं. मीठ वगैरे टाकून झालं, छान अशी हळद टाकली त्याच्यामध्ये. हळद टाकून झाल्याच्या नंतर लगेच जे काही तांदूळ मी छान असे 1.5 वाटी तांदूळ घेतलेले होते आणि वॉश केलेले होते, ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचे होते. किचन किंग गरम मसाला जर तुम्ही माझ्या रेसिपी बघत असाल तर तुम्हाला कळेल का प्रत्येक ब्लॉगमध्ये मी स्वयंपाकात किचन किंग गरम मसाला आवर्जून टाकते. नंतर तांदूळ होते, तांदूळसुद्धा छान असे टाकून दिले. त्याच क्वांटिटीमध्ये 3 वाटी पाणी टाकलं. 3 वाटी पाणी टाकून झालं, नंतर छान अशी हिरवीगार कोथिंबीर गार्निश केली आणि इतका कलरफुल असा वाटाणा भात दिसत होता ना, आणि खाल्ल्याच्या नंतर तर अगदी टेस्टी झालेला होता. तर पंक्तीमधील रेसिपी जर तुम्हाला सुद्धा खायचा असेल किंवा लग्नामध्ये कशा पद्धतीने बनवतात तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला आजची पूजा किंवा सत्यनारायण का करावा याचं जर तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की तुम्ही कमेंट्स करून सांगा की आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान डेली ब्लॉग्स आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर इथे सुद्धा नंतर मग आम्ही वाटाणा भात आणि नंतर जो काही प्रसाद बनवलेला होता तो असं दोघांनी छान असं जेवण केलं. खूप सारी कोथिंबीर याच्यामध्ये ॲड केलेली होती, कारण मला पूर्णपणे तुम्हाला सांगितलं का हिरवा कलर अगदी ग्रीनिश करायचा होता. आणि नंतर अगदी 3-4 शिट्यांमध्ये अगदी छान आणि मोकळा मोकळा जो काही वाटाणा भात आहे ना तो आमचा इथे तयार झालेला होता. बघा इतका सुंदर दिसतो आहे ना. चम्मच हलवून बघायचा, जर कमी तुम्हाला पाणी वाटलं तर त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता, पण मी बरोबर क्वांटिटीने 3च वाटी पाणी टाकलेलं होतं म्हटल्यावर अगदी परफेक्ट असं पाणीसुद्धा झालेलं होतं. आणि 4 शिट्ट्या होऊ दिलेल्या होत्या, कारण मला माहिती होतं का मी तांदूळ थोडेसे जास्त घेतले होते, कारण आमच्या फ्रेंडसाठी सुद्धा मला थोडासा द्यायचा होता, जेणेकरून म्हटलं जर सगळे सोबत जेवायला बसले तर त्यांना सुद्धा द्याल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.